श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे त्या दिवशी नेमके काय करावे त्यासाठी थोडीशी माहिती. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अनेक हिंदू ध घरांमध्ये विशेषतः महाराष्ट्रात मकर संक्रांती साजरी करण्याची आणि एकादशीचा उपवास करण्याची परंपरा आहे. यावर्षी दोन्ही सण एकाच दिवशी आल्यामुळे ते दोन्ही कसे साजरे करावेत याबद्दल काहीसा गोंधळ निर्माण झाला आहे. मकर संक्रांती हा सूर्यदेवाला समर्पित सण आहे, जो सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाच्या निमित्ताने साजरा केला जातो. एकादशी हा भगवान विष्णूंना समर्पित उपवास आहे, जो दोन्ही चांद्र पंधरवाड्याच्या अकराव्या दिवशी पाळला जातो. दोन्ही सण साजरे कसे करायचे? जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा उपवास करत असाल तरीही तुम्ही दोन्ही सण साजरे करू शकता. तर ते कसे? तिळगुळ. तिळगुळ हा संक्रांतीचा पारंपरिक पदार्थ आहे. तो खाल्ल्याने एकादशीचा उपवास मोडत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःही त्याचा आस्वाद घेऊ शकता आणि इतरांनाही देऊ शकता. एकादशीच्या दिवशी तिळगुळ खाता येतो. नैवेद्य. तर आपण एकादशीच्या दिवशी संक्रांतीला कोणता नैवेद्य करायचा? तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रथेनुसार देवा देवतांना पारंपरिक संक्रांतीचा नैवेद्य दाखवू शकता, कारण देव कधीच उपवास करत नाही, देवांना उपवास नसतो. त्याच्यामुळे तुम्ही जे काही संक्रांतीच्या दिवशी करता ते देवांना दाखवू शकता. प्रसाद. नैवेद्य दाखवून तो प्रसाद खाण्याऐवजी तुम्ही फक्त त्याचा सुगंध घेऊ शकता. असे मानले जाते की यामुळे तुमचा उपवास न मोडता तुम्हाला प्रसादाचे आध्यात्मिक फायदे मिळतात. एकादशीचा उपवास जर असेल तर तुम्ही फक्त प्रसाद म्हणून त्याचा वास घ्या आणि बास. इतर परंपरा. दानधर्म. मकर संक्रांती हा दानधर्मासाठी एक शुभ दिवस आहे. तुम्ही गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर वस्तू दान करू शकता. सूर्यनमस्कार. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी अनेक लोक सूर्यनमस्कार घालतात किंवा सूर्यदेवाची पूजा करतात आणि नदीत पवित्र स्नान करतात. पवित्र स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. स्नान व पूजा ब्रह्ममुहूर्तावर करणे शक्य नसेल तर तीळ पाण्यात टाकून करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तीळ पाण्यात टाकूनही आंघोळ करू शकता. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.